आज अकरा प्रमुख संघटनांनी देशव्यापी संप पुकारलाय. या संपाला पाठिंबा देण्यासाठी आणि प्रलंबित शिक्षकांच्या मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील सरकारी, निमसरकारी कर्मचारी आणि शिक्षक संघटनांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार निदर्शनं करण्यात आलीत. केंद्र सरकारच्या श्रमसंहितांच्या विरोधात आणि शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी देशभरात अकरा प्रमुख संघटनांनी आज संपाचं आवाहन केलंय. याला पाठिंबा देण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील सरकारी, निमसरकारी कर्मचारी आणि शिक्षक संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार निदर्शनं केलीत. या निदर्शनात आमच्या हक्कांची गळचेपी नको, प्रलंबित मागण्या मान्य करा अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी मुख्यमंत्र्यांना देण्यात येणारं निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांच्याकडे सादर करण्यात आलंय. या निदर्शनात जिल्हा समन्वय समितीचे निमंत्रक अनिल लवेकर, राहुल शिंदे, संजय क्षीरसागर, बी एस खोत, वसंत डावरे, मधुकर रामाने, प्राध्यापक डॉक्टर बोजगर, रामचंद्र रेवडे, सुधाकर सावंत, उमेश देसाई, शरद गोलाई, ज्ञानेश्वर हजारे, मेयर रमेश पाटील, नितीन कांबळे, दिलीप शिंदे, पांडुरंग कांबळे, नंदकुमार मोरे यांच्यासह शिक्षक आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.